dewana hu dewana.
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, असंच आपण ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि तुम्हाला पण असा स्टेटस बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला असा स्टेटस बनवता येईल. आणि आजचा जो स्टेटस आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन तुम्ही ते kinemaster डाउनलोड करून घेऊ शकता, बिना वॉटरमार्कवाला आहे. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक थ्रू दिलेला आहे, पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेऊ शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथे व्हिडिओच्या खाली मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण काही पर्सनली तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, इंस्टाग्रामचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच फॉलो करा आणि मेसेज पण करू शकता. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे वगैरे काही लागत नाही, फ्रीमध्ये असतं. तुम्हाला रेड कलरचं खाली रेड कलरचं बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब लगेच करा. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल यावरती क्लिक करायचं. 9.16 ही फुल स्क्रीन साईज सिलेक्ट करायची. साईज सिलेक्ट झालेली आहे. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली एडिटिंग दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. वरली जी ड्युरेशन आहे फोटो क्लिप्स हिला तुम्हाला डायरेक्ट 1 वरती ठेवायचं आहे. ठीक आहे, बघू शकता 1 वरती ठेवायचं आहे. आणि खाली तुम्हाला फुल स्क्रीन हा ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्हाला वरती ओकेचं बटन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला सगळ्यात पहिले एक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, ब्लॅक बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला परत मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर जे काही फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचे असेल तुमचे किंवा तुमच्या फ्रेंडचे किंवा कोणाचे पण फोटो तुम्हाला ॲड करायचे असेल ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली मी इथनं 4-5 फोटो ॲड करून घेतो. ठीक आहे, तर बघू शकता मी अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतो. तुम्ही तुमचे फोटो ॲड करू शकता किंवा तुमचे फ्रेंडचे जे कोणाचे तुम्हाला ॲड करायचे असेल ते तुम्हाला 4 ते 5 फोटो ॲड करायचे, 5-6. ठीक आहे, तर मी एवढे फोटो ॲड केलेले आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, इथं तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला यावरती ऑडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा ऑडिओ असेल त्या फोल्डरमधून आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ऑडिओ ॲड झालेला आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, इथं आपल्याला बॅकग्राऊंडची जी साईज आहे ती आपल्याला 3 सेकंद 3.5 सेकंदापर्यंत घ्यायची. ठीक आहे, बघू शकता 3.5 सेकंदापर्यंत घ्यायची आहे.
तर आपण अशा प्रकारे घेऊन टाकूया. ठीक आहे, 3.5 सेकंदापर्यंत इथं बघू शकता थोडंसं बॅकग्राऊंड आपल्याला मागे घ्यायचं आहे. तर एकदा ऐकून बघूया आपण थोडंसं परफेक्टपणे. तर परफेक्टपणे ॲड झालेलं आहे आपलं बॅकग्राऊंड. 3.5 सेकंदापर्यंत घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला खाली विटनेटचा ऑप्शन दिसत असेल, याला ऑन करायचं आहे. ठीक आहे, तर सगळ्या फोटोचा आपल्याला असं प्रकारे ऑन करायचं आहे आणि फोटो परफेक्टपणे ॲड झालेले आहे का ते पण एकदा चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आपण अशा प्रकारे सगळ्या फोटोचं चेक करून घेऊया. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळ्या फोटोचं विटनेट ऑन करायचं आहे. त्यानंतर करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे आपल्याला, लेअरच्या ऑप्शनवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईज ऑप्शन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि याची जी समोरील पार्ट आहे जिथपर्यंत आपला बॅकग्राऊंड आहे ब्लॅक बॅकग्राऊंड तिथपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट आपल्याला कट करून टाकायचं. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर यावरती एक सॉन्ग आहे, ते सॉन्ग ऑफ करायचं आहे. या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचं सॉन्ग जे आहे आपल्याला ऑफ करायचं आहे. सॉन्ग ऑफ केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, परत आपल्याला पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर इथं बघू शकता या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला ग्राफिक्सवरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला कॉल मी DJ हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. हा इफेक्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला बिटली ॲप्लिकेशनमधून यावरती येऊन तुम्हाला हा काइनमास्टरमध्ये इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. यावरती आपल्याला क्लिक करायचं आणि एक नंबरचा ॲड करायचा आहे. ठीक आहे, सेकंड नंबरच्यावरती क्लिक करायचं आहे, सेकंड नंबरचा परत आपल्याला ॲड करायचा आहे. तोच इफेक्ट आपल्याला एक नंबरचा सगळ्यावरती ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता कॉलमीचा एक नंबरचा इफेक्ट सगळ्या फोटोवरती ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या याच्यावरती ॲड करतोय. ठीक आहे, आणि एक फोटो आपला जास्त झालेला आहे तर आपण हा फोटो डिलीट करून टाकूया. ठीक आहे, तर आपल्याला 5च फोटो घ्यायचे. बघू शकता 5 फोटो ॲड केलेले आहे मी, 5 फोटो ॲड करायचे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता जिथे आपला फोटो आहे तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर ओके करायचं आहे, सॉरी लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे आणि याला पण आपल्याला असं फुल स्क्रीन करायचं. ठीक आहे, बघू शकता कैचे साईज ऑप्शनवरती जाऊन नाही करायचं, असं फुल करायचं आहे. ठीक आहे, फुल केल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं ब्लेंडिंगवरती यायचं आणि यालाच तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे याच्यामध्ये इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, याचा जो समोरील पार्ट आहे तो कट करायचा आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, समोरील पार्ट याचा आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG मिळेल, ती बॉर्डर PNG इथनं तुम्हाला ॲड करायची. कैची साईजच्या ऑप्शनवर जाऊन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, ओके करायचं आहे आणि हिची जी लेंथ आहे आपल्याला ही शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला परत खाली इथं ब्लेंडिंगवरती यायचं आहे आणि याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे पूर्णपणे बनवून रेडी होऊन जाईल. आणि तुम्हाला इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो तुमचा वगैरे काही ॲड करायचा असेल तर तो पण तुम्ही ॲड करू शकता. तर सिम्पली मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा ऑडिओ किंवा हे असेल, लोगो असेल, ते फोल्डरमध्ये तुम्हाला लोगो सिलेक्ट करावा लागेल. तर सिम्पली मी इथनं माझा एक इंस्टाग्रामचा लोगो बनवलेला मी ॲड करून दाखवतो, बघू शकता. आणि हा लोगो आपल्याला इथं खाली ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे झूम पण करू शकता तुम्ही, लोगो तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथं ओके करायचं. ठीक आहे, लोगो ॲड झालेला आहे आणि याची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. तर आता पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला प्ले करून दाखवतो. ठीक आहे, साऊंड आपण फुल करूया.
dewana hu dewana.
तर इथं आपल्या याच्यावरचे जे सॉन्ग आहे ते ऑफ करायचं राहिलेलं आहे. आता बघूया. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, तर तुम्हाला शेअरचा आयकन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्ही याला शक्यतो 1080मध्ये करा, कारण की फुल स्क्रीन स्टेटस आहे आणि याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.